पैशाच्या वादातून बारामतीच्या निंबूतमध्ये गुरुवारी रात्री गोळीबार झाला. वादातून मारामारीपर्यंत विषय गेला आणि याचा शेवट रक्तरंजित लढाईने झाला. या संपूर्ण घटनेनं महाराष्ट्र हादरला, कारण एका बैलासाठी कोणाचा तरी जीव गेलाय. अगदी नऊ महिन्याची इवलीशी पोर बापाला पोरकी झाली आहे. या थरारक घटनेमुळे सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जाते. पण या संपूर्ण घटनेमध्ये बारामतीमधील काकडे कुटुंब मात्र चर्चेत आलंय. या काकडे कुटुंबाचा इतिहास तरी नेमका काय ते पाहू. राज्याच्या राजकारणात बारामतीच्या निंबूत येथील काकडे घराण्याची विशेष ओळख आहे. सत्ता कुणाचीही असो, मंत्रिमंडळात निंबूतच्या काकड्यांचे निम्मे अर्धे नातेवाईक असतातच. स्वर्गीय मुकुटराव साहेबराव काकडे यांनी एकोणीसशे बासष्टमध्ये सोमेश्वर सहकारी साखर कारखाना उभारला. मुकुटराव काकडे यांचे बंधू बाबालाल काकडे, माजी खासदार स्वर्गीय संभाजीराव काकडे यांचा राज्याच्या राजकारणात कायम दबदबा राहिलाय. मुकुटराव काकडे यांचे पुत्र शहाजी काकडे यांनी ज्येष्ठ नेते शरद पवारांविरोधात विधानसभा लढवली होती. शहाजी काकडे यांनी अनेक वर्ष सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचं अध्यक्ष आणि उपाध्यक्षपद सांभाळलेलं आहे. गौतम आणि गौरव ही शहाजी काकडे यांची दोन मुलं. त्यापैकी गौरवने रणजित निंबाळकरांवर गोळी झाडल्याचा आरोप आहे. पोलिसांनी गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांना यापूर्वीच अटक केली आहे. तर गौतम काकडे फरार होते. पोलिसांनी त्यांना रविवारी अटक केली आहे. निंबाळकरांनी काकडे यांच्यात सुंदर बैलाचा सदोतीस लाख रुपयांना व्यवहार झाला होता. काकडे यांनी पाच लाख रुपये देऊन हा व्यवहार नक्की केला. चोवीस जूनला हा सुंदर बैल फलटणवरून काकडे यांच्या निंबूतमधील घरी आणण्यात आला. सत्तावीस जून रोजी उर्वरित पैसे घेण्यासाठी काकडे आणि निंबाळकर यांच्यात बोलणं झालं आणि त्याच रात्री निंबाळकर पैसे घेण्यासाठी काकडे यांच्या घरी गेले होते. याचवेळी वादात रूपांतर झालं आणि याचा शेवट गोळीबारात झाला. गौतम काकडे यांना वयाच्या विशीतच बैलगाडा शर्यतीचा नाद लागला. ते शर्यत पाहण्यापर्यंतच थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या दावणीचे बैल शर्यतीत उतरवले. गौतम काकडे यांचं नाव गाजवण्यात बिरजा, नंद्या आणि छोटा लक्ष्या, सर्जा या बैलांचा मोठा वाटा होता. गौतम काकडे चढ्या दराने बैल विकत घ्यायचे, ते दावणीला सांभाळायचे आणि नंतर त्यांना शर्यतीत उतरवायचे. त्यामुळे अलीकडील काळात गौतम काकडे यांचं नाव बैलगाड्या शर्यतीत चर्चेला जायचं. वर्षभरापूर्वीच निंबाळकरांनी सर्जा बैलासाठी काकडेंसोबत एकसष्ट लाख रुपयांचा व्यवहार केला होता. यामुळं निंबाळकर आणि काकडे कुटुंबाची जवळीक वाढली होती. बैलगाडा क्षेत्रातील सर्वात मोठा व्यवहार असल्याची चर्चा त्यावेळी झाली होती. काकडे कुटुंबाचं सहकार क्षेत्रात मोठं नाव आहे. ते बारामतीच्या निंबूतमध्येच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यात सहकाराचा आणि राजकारणाचा वारसा असलेलं कुटुंब म्हणून चर्चेलं जातं. मात्र या प्रकरणात शहाजी काकडे यांसह त्यांच्या दोन्ही मुलांवरती आरोप आहेत. पोलिसांनी शहाजी काकडे यांसह त्यांचा मुलगा गौरव याला यापूर्वीच अटक केली होती, तर गौतम काकडे यांनाही रविवारी रात्री अटक करण्यात आली आहे.